सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
अशातलं काय कारण आहे, जनतेचे कामं व्हावे याच्यासाठी अमरी तुमरी करणं हा शिवसैनिकाचा स्वभाव आहे, तो नॅचरल आहे, नैसर्गिक आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही अमरी तुमरी काय माझी आणि त्यांची दुश्मनी थोडी आहे. जनतेच्या विकास कामात जर भेदभाव झाला तर त्याच्याविषयी आवाज तर उठवणार.
नाही, पण
समाधान केलेलं दिसतंय.
हा?
त्यावेळेला तुम्ही समाधानकारक मूडमध्ये दिसताय आजच्या डेप्युटेशन.
समाधानकारक मूड कधी खराब होईल सांगता येत नाही त्याच्या. बैठकीत कधी मूड खराब होईल.
हे बंदोबस्त बंदोबस्त
एवढा बंदोबस्त लावण्याचं काय कारण? सामान्य माणसाला.
ये डर भी बडा अच्छा है ना, ये डर भी दया, ये डर अच्छा है ना, त्याला काय प्रॉब्लेम आहे?
हा डर तुमचाच आहे का?
बघा कोणाचा, दुसरं कोणाला घाबरणार?
म्हणजे तुमच्या भीतीपोटी ही सगळी यंत्रणा सज्ज
भीती नाही आहे, यंत्रणा पण आपलीच आहे, असं काही नाही. ते पण बिचारे काय करणार आहे, पोलीस कलेक्टरने बोलवले असतील असतील, त्याला काय, पोलीस पण आपलेच आहे, काय प्रश्न नाही.
आज चष्मा लाईन
पण ज्या एक लिस्ट जिल्हाधिकाऱ्याने तयार केली, त्या लिस्टनुसार एकाही व्यक्तीला जाऊ दिलं जातं.
नाही, चांगलं आहे ना, कोणी येऊन होतं तिथं, मोकळी चर्चाच होत नाही, कोणी माणूस येतो, कोणी उभा राहतो डीपीसी मध्ये. खरं तर जो निमंत्रित आहे, जो याचा अपेक्षित.